फीस कमी यशाची हमी. VK class लहान लेकरापासून मोठ्यापर्यंत. आता मरायला आले त्याला बी आपल्या ॲपमध्ये शिकायला त्या. मग हे ॲप काय केलं आपण, अनेक पोरांच्या वेगवेगळ्या मागण्या असतात, सर तुम्ही नर्सिंगची batch टाका. आता नर्सिंग म्हणजे परिचारिका, हा ड्रेस मिळवणं म्हणजे एवढं सोपं नाही, कळलं का? याच्यात ब्रदर बी असते बरं, म्हणजे माणसाला पण ही भरती देता येते, त्याला पण तो पेपर देता येतो, हे लक्षात घ्या. टेम्पररी काम करण्यापेक्षा गव्हर्नमेंटचं काम कधी परवडलं, कोणता मायकाला 58 वर्षापर्यंत काढू शकत नाही, मग त्यासाठी सोपं गोष्ट नाही. तर तुम्हाला माहिती आहे JNM करावं लागते 3 वर्ष, त्यानंतर BSc nursing करावं लागते 4 वर्षे, डिप्लोमा बेस आणि डिग्री बेस. हे केल्याच्या नंतर पहा लक्षात घ्या, तुम्हाला पेपर द्यायचा आहे, त्या पेपरला 100 गुण आहेत, त्या पेपरला 100 प्रश्न आणि 200 गुण आहेत, तर त्याच्यामध्ये 60 प्रश्न म्हणजे 120 गुण आमच्याकडे आहेत, कळलं? पण 40 मार्कामुळं पोरांचे वांदे होतात, मग 40 मार्कामुळं पोरांचे वांदे होतात. तर 3 वर्ष तू काय फक्त गुलुगुलू करायला फोनवर बोलायसाठी आहे का? 3 वर्ष आपल्या बापानं एवढी फीस भरून त्या कॉलेजला ॲडमिशन केलं आहे, मग 3 वर्षात तो जो अभ्यासक्रम आहे त्याला आपण टेक्निकल क्वेश्चन म्हणतो, त्याला वेटेज आहे 40 प्रश्न 80 गुण. ते जरी मिळवणं गरजेचं आहे, कारण रिझल्ट सहज येत नाही, इकडल्या 60 मार्काच्या भरोश्यावर रिझल्ट येत नाही. ते 40 मार्क म्हणजे 40 प्रश्न कामाचे आहेत, 80 गुण कामाचे आहेत. मग त्यासाठी पहा, तुम्हाला माहीत असेल की बाबा का करायचं आहे, हिला आपण नर्स म्हणतो, परिचारिका म्हणतो आपल्या भाषेत, आपण सिस्टर म्हणतो आपल्या भाषेत. का तर पहा, कुठलंही औषध असेल, कुठलीही गोष्ट असेल, कुठलंही सक्सेस असेल, ते मिळवण्यासाठी 3 गोष्टी लागतात. पहिले धडपड, ज्ञान मिळवण्यासाठी धडपड. लेकरू रडायले, बेजार व्हायले, ताण द्यायले, टेन्शन द्यायले, आई धडपड करायली, पण आईकडे ज्ञान नाही. प्रॉब्लेम काय लेकराचा? मग लेकराला आई घेऊन कोणाकडे गेली? डॉक्टरकडं. मग डॉक्टर काय करतंय, आपल्या ज्ञानाच्या भरोश्यावर एक चिठ्ठी काढतंय आणि त्याच्यावर औषध लिहिते. डॉक्टरकडे ज्ञान आहे पण सामर्थ्य नाही. आणि मग ते औषध आणण्यासाठी आपण मेडिकलला जातो, मेडिकलवाला औषध देतोय, टायमिंग सांगतोय, ते औषध लेकरू पित आहे, लेकरू शांत होते. म्हणून कुठलं यश मिळवण्यासाठी पहिल्यांदा लागते धडपड, धडपडीच्या नंतर लागते ज्ञान, आणि ज्ञानाच्या नंतर लागते सामर्थ्य. सामर्थ्य औषधात आहे, ज्ञान डॉक्टरकडे, आईची धडपड आहे, याचं तात्पर्य सक्सेस आहे. तसं तुम्हाला कुठली गोष्ट घेतली तर हे ड्रेस मिळवणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, कळलं का? थतूर मथूर तुम्ही एखादं यश संपादन करसाल पण नेमकं काय चालू आहे ते कळणार नाही, आहे का नाही? हे 3 वर्षाचा अभ्यासक्रम यांच्या पगारीसाठी, आंदोलनासाठी आम्ही सदैव सोबत असू, त्याच्या काही गोष्ट नाही. तुम्हाला माहिती आहे जनजागृती करण्यासाठी हे एकत्र येत असतात, है ना? जनजागृती, जसं एड्स विरोधी दिवस आहे, तंबाखू विरोधी दिवस आहे, व्यसनाचा काय परिणाम होतो, तर हे जनजागृती करण्यासाठी आपल्या नर्स बहिणी असतील, ब्रदर भाऊ असतील, तर हे काम करत असतात. तर त्या संदर्भात पहा, आता हे स्टेथोस्कोप, पाय दुखायला इथं लाव, छाती दुखायली इथं लाव, डोकं दुखायला इथं लाव. तर हे काहून लावतात हे ताईला माहीत आणि त्या पेशंटला माहीत, पण ते शिकण्यासाठी 3 वर्षे आहे, त्याच्यानंतर पेपर आहे आणि त्याच्यानंतर ही लावण्याची शान आहे. हे सहज फोटो काढण्यासाठी कोणी घेऊ शकेल, पण त्याचा दर्जा वेगळा आहे, कळलं का? हां, तर पाहता हे म्हणजे तुम्हाला याच्या अगोदर असं काहीचा भ्रम असतो की नर्सिंग म्हणजे पोरीसाठी नाही, तर ती मुलांसाठी पण एक सुवर्ण संधी आहे, मुलांसाठी पण तो जॉब आहे. याचं काहीतरी 10-90 चालू होता, मला त्याची परिपूर्ण आयडिया नाही, 10-20 20-80 असं काहीतरी चालू होतं, पण मुलांना देखील हा जॉब करण्याची संधी आहे. छातीत कळ येणे, या भारतात असा एक रोग आहे, त्याचा इलाजच झाला नाही, कस तरी होते, कळलं का? तसं छातीत कळ आल्यावर म्हणजे हार्ट अटॅक कसा येतो, कशामुळे येतो ह्याची जाणीव डॉक्टराच्या पहिले सिव्हिलला गेल्यावर आपल्याला पहिल्यांदा कोण भेटते? सिस्टर भेटती, ब्रदर भेटतो. मग ह्या बेसिक नॉलेज त्यांना असणं गरजेचं आहे. त्यासाठी 3 वर्ष 4 वर्षाचा तो डिप्लोमा आहे. त्याच्यानंतर गव्हर्नमेंट अथोराईज, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की बाबा DHS असेल किंवा DMR असेल, म्हणजे जिल्हा रुग्णालय असेल किंवा MBBS doctor असेल, या दोन्ही ठिकाणी याची भरती होते. या दोन्ही ठिकाणी भरती होण्यासाठी 2026मध्ये जास्तीत जास्त जागा निघणार आहेत. मग त्यासाठी जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम कसा आहे, तर त्यामध्ये तांत्रिक प्रश्न, गैरतांत्रिक म्हणते, म्हणजे तुम्ही जो डिप्लोमा केलाय ते सोडून दैनंदिन जीवनामध्ये कुठली स्पर्धा परीक्षा देत असताना ज्याला आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणतो त्याच्यातले 60 प्रश्न म्हणजे 120 गुणाची तयारी सोबत ह्याही 40 प्रश्न म्हणजे 80 गुणाची तयारी नर्सिंगचे शिक्षक तुम्हाला शिकवतील अतिशय सोप्या भाषेत. म्हणजे हेही मार्क तुमचे जाणार नाहीत, ह्या मार्काचा तर विषय नाही, हे मार्क तर आम्ही जाऊ देतच नाहीत. तर यामध्ये विषय आहे जनरल नॉलेज, यामध्ये विषय आहे मराठी व्याकरण. पहा याच्यामध्ये विषय आहे मराठी व्याकरण, यामध्ये बाळांनो विषय आहे गणित सोबत बुद्धिमत्ता, तुमच्या भाषेत तुम्ही जास्त इंग्रजी शब्द वापरता, मॅथ अँड रिझनिंग है ना, जनरल स्टडी है ना, is called as general knowledge. त्यानंतर इथं विषय इंग्रजी व्याकरण, काल ह्या विषयाचे मार्क आमच्याकडे आहेत. आता याच्यानंतर जो तुमचा सिलेबस आहे तुमचा, तर आपल्या इथं तुमच्याच इथं हा कोर्स करून 3-4 वर्ष ज्या माणसाने त्याच्यात मेहनत घेतली तो सिलेबस अतिशय सोप्या पद्धतीनं कसा शिकवायचा तर ते तुम्हाला अरबाज सर सांगतील. तर अरबाज सरांना विनंती करतो की त्यांनी तुमचा जो सिलेबस आहे तो सिलेबस कव्हर कसा करायचा आहे, आपण काय काय घेणार, आम्ही तुमचं काय घेणार याचा टाइम टेबल येणार. ही batch महाराष्ट्रामध्ये मराठी माध्यमातून याचे सोर्स कमी असताना आपण केवळ 999 रुपयामध्ये तुमच्यापर्यंत तज्ज्ञ मार्गदर्शकांमार्फत ही batch आणायलो. तर ही माहिती सर्वांनी कळवायची, व्हिडिओ शेअर करायचा. ह्या बॅचचाही मार्क तुमचा जाऊ देणार नाही. तुम्ही ह्या ड्रेसवर गेल्यावर ज्या पद्धतीने आत्तापर्यंत प्रत्येक ठिकाणी लागलेल्या पोरांच्या अंगावर आम्ही गुलाल टाकलाय, लयबळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, हे का नाही, हे गाणं तुमच्यासाठी आम्हाला वाजवण्याची संधी तुम्ही देसाल, त्यासाठी विनंती आहे की batch प्रत्येकाने जॉईन करायची. ह्या बॅचबद्दल सर्वांनी माहिती द्यायची आहे आणि कमी फीसमध्ये तुम्हाला तिथपर्यंत नेण्याची जबाबदारी आमच्याकडे. शेवटी तुमच्यासाठी एवढंच म्हणेल, मत कहो सर पर बोझ ज़्यादा है, ये बताओ दोस्तों तुम्हारा इरादा क्या है, हौसला हो तो साथ आओ तुम, शिखर हम जरूर देंगे, ये वादा हमारा है. अरबाज sir continue.
तर जय हिंद मित्रांनो. तर आपल्याला सरांनी आता जसं सांगितलं, टेक्निकल जे विषय आहे आपला, त्या टेक्निकल विषयामध्ये आपल्याला हे जे पूर्ण आहेत हे सब्जेक्ट्स बघायचे. तर ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जे बेसिक सब्जेक्ट आहे आपला. कोणता पण डिसीज बघण्यासाठी आधी आपल्याला काय बघावं लागते, त्याची ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजी, की बॉडी कशी तयार झालेली आहे, बॉडीमध्ये कोणते कोणते ऑर्गन्स असतात, हे सगळं आपल्याला ह्या ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजीमध्ये शिकायचे. त्याच्यानंतर आपण जे नर्सिंग एवढं करतो है ना, जे करतात फक्त करायसाठी आहे का, दाखवावी लागते, ते दाखवण्यासाठी काय, नर्सिंग मूलभूत म्हणजेच फंडामेंटल ऑफ नर्सिंग. आपण कोणत्या कोणत्या प्रोसिजर करतो, कोणते कोणते ट्रीटमेंट्स देतो, हे ट्रीटमेंट बरोबर कसे द्यायचे, हे सगळं आपण कशामध्ये बघणार आहात, फंडामेंटल ऑफ नर्सिंग. त्यानंतर महत्त्वाचा म्हणजे फर्स्ट एड आहे आणि हायजीन आहे. फर्स्ट एड, नवीन रुग्ण आला त्याला सगळ्यात पहिल्यांदा कोणती ट्रीटमेंट द्यायची, म्हणजे ह्याला आपण काय म्हणतात माहिती आहे का, सिनेरिओ बेस्ड क्वेश्चन. आता सिनेरिओ बेस्ड क्वेश्चन्स वारंवार खूप वाढलेले आहेत. तुम्ही मागलची DMER पण काढून बघितली किंवा DHS मध्ये पण बघितलं तर सिनेरिओ बेस्ड क्वेश्चन खूप जास्त विचारत आहेत. हां, तर आपण या गोष्टीवर पण जास्त फोकस देणार आहोत. त्यानंतर मेडिकल सर्जिकल नर्सिंग हा तर आता एकदम महत्त्वाचा सब्जेक्ट आहे आपला. का असं म्हणतोय मी, कारण यामध्ये आपल्याला काय शिकायचे, जेवढे डिसीज आहेत ते प्रत्येक ऑर्गनमध्ये कोणत्या प्रकारचा डिसीज होतो, ते कसा नीट करायचा, त्याच्यासाठी डॉक्टरनं दिलेली मॅनेजमेंट काय आहे, ज्यालाच आपण मेडिकल मॅनेजमेंट म्हणतो, आणि त्यानंतर नर्सिंग मॅनेजमेंट काय असते, हे सगळं आपल्याला कशात बघायचंय, मेडिकल सर्जिकल नर्सिंगमध्ये. आणि त्याच्यासोबत जे कम्युनिकेबल डिसीज आहेत, म्हणजे उदाहरणामध्ये एकाची शिदोरी दुसऱ्याजवळ कशी चालली, एकाचं गिफ्ट दुसऱ्याजवळ कसं चाललंय, हे बघायचं आहे आपल्याला कशामध्ये, कम्युनिकेबल डिसीजमध्ये, म्हणजे एकाकडून दुसऱ्याकडे डिसीज कसा जातो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा, ह्याला पण स्टार करू, त्याला काय म्हणतात आपण, मेंटल हेल्थ नर्सिंग. हा, तेरे नाम सलमान खानवाला सब्जेक्ट, हे पण आपल्याला बघायचे, ह्याच्यावर पण क्वेश्चन वारंवार वाढेल येतं, तर हे पण आपण अगदी सोप्या लँग्वेजमध्ये बघणार आहोत. आणि अत्यंत महत्वाचा काय आहे, कम्युनिटी हेल्थ नर्सिंग. आता कम्युनिटी हेल्थ नर्सिंगची जे तुम्हाला सब्जेक्ट घेणार आहेत आपण, तर ह्याचा आपण जास्तीत जास्त फोकस आपण DMER वर पण ठेवणार आहेत आणि DHS वर ठेवणार आहेत. ओके, पण सोबतच आपण काय करणार आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला होईल तेवढं CHO ची भरती जी आता आपली येणार आहे त्याच्याबद्दल पण थोडेसे टिप्स, थोडेसे इम्पॉर्टंट क्वेश्चन ह्याच्यामध्ये आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत, तर टेन्शन घेऊ नका. ओके, आणि नंतर ज्याची सगळ्यांना भीती, ओके, ज्यांना असं वाटते की बापू हे सब्जेक्ट म्हणले की रिटा मोकळा होणार, ते सब्जेक्ट म्हणजे मिडवायफरी अँड गायनेकोलॉजी है ना, सगळ्यांना माहिती आहे. OBGY म्हणलं कीच तास तास होते आपलं. आता हे सब्जेक्ट आपण स्पेशल एका नवीन शिक्षकाकडून घेणार आहात, जे की एकदम त्यांना ह्या विषयाचा खूप डिटेलमध्ये नॉलेज आहे, तर टेन्शन घेऊ नका ह्या सब्जेक्टचं पण. हे पण सब्जेक्ट तुम्हाला बघा, हे जेवढे सब्जेक्ट सांगतोय मी ह्याचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स पण तुम्हाला मी दर आठवड्याला आपण VK ॲपवर घेणार आहोत. तर आपल्याला सरांनी खूप एक चांगली संधी निर्माण करून दिलेली आहे मित्रांनो.
ते या संधीचा आपण फायदा घ्यायचा. तुम्हाला माहिती आहे मार्केटमध्ये सगळ्यांनी लूट केलेली आहे ना, असे तर रेट चालू आहे त्यांचे. बापा बापा काय बघायचं, 5000, 7000, 8000, हा नुसतं पैसे लुटायचं काम आहे. तर सरांनी मला एकच म्हणले, बघ म्हणले पठाण, आपल्याला करायचं काय, आपल्याला विद्यार्थ्यांचे पैसे वाचवायचे, आपल्यांना त्यांना कमी दरामध्ये जास्तीत जास्त शिक्षण कसं देता येईल ते बघायचं. त्याच्यामुळे आपण ही batch आणलेली. ओके, आणि ह्याच्यानंतरच आपला कोणता सब्जेक्ट आहे, पीडियाट्रिक. आता पीडियाट्रिक सगळ्यांना माहिती आहे, लहान लेकरांना होणारे आजार आपण ह्याच्यामध्ये बघतो, हे पण महत्त्वाचं आहे. आणि त्याचसोबत जे आहेत मायक्रोबायोलॉजी आणि सोशिओलॉजी, हे दोन सब्जेक्ट पण आपण ह्याच्यामध्ये कंट्रोल करणार आहोत. तर मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ज्यांची फोर्थ इयर चालू आहे, जी BScचा, ज्यांचं GNMचं थर्ड इयर चालू आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. त्यांना पण सांगा की विठ्ठल सरांनी नवीन batch आणलेली आहे, है ना. कारण तुम्हाला माहिती आहे विठ्ठल सरांनी किंवा kangane सरांनी जेव्हा ही batch आणली असेल तर त्यांनी हा विचार केलाच असेल की विद्यार्थ्यांनी कुठं ना कुठं तरी यांची फसवणूक होत आहे, है ना. त्यामुळेच त्यांनी या batch आणण्याचा प्रयत्न केलाय. आणि त्यांनी जेव्हा ह्या batch आणण्याचा प्रयत्न केलाय तर ते आपण batch ही सार्थ करून दाखवणार आहोत. तुम्ही होईल तेवढं या बॅचला शेअर करा. ज्यांची फोर्थ इयर, ज्यांचं थर्ड इयर चालू आहे त्यांना बी शेअर करा. आणि ज्यांचं BSc nursing किंवा GNM complete झालेले आहे त्यांच्यासाठी पण ही खूप एक सुवर्ण संधी आहे. आणि प्लस पॉईंट, आता आपल्या खेड्यातल्या लेकरांचं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो, सर मराठीमधून आम्हाला नोट्स भेटताल की नाही, तर 100% भेटणार. ओके, हे सरांची आणि माझी तुम्हाला हमी आहे की ह्याची तुम्हाला मराठीमधून पूर्ण हँड रिटर्न नोट्स मी तुम्हाला देईन. हां, तुम्ही म्हणताल सर मला PPT द्या, PPT देणार नाही, कारण तू PPTचं काय करतो माहिती आहे का, PPT नुसतं पसरितो, त्याच्यामुळे PPT देत नाही तुला, तुला मी डायरेक्ट हँड रिटर्न देणार. हां, तर हँड रिटर्न देणार, त्याचा तो अभ्यास करणार आणि 100% तू ह्याच्यामध्ये लागणार.
यस, आमच्या पलीकडल्या तुम्हाला PDF भेटून जातील म्हणून
हां, आणि हे जे आहेत हे सरांनी तुमच्यासाठी ह्याचे PDF बनवलेले आहेत, तर हे तुम्हाला PDF भेटणार.
त्या PDF
पण बघ, जर तू या PDFचा चुकीचा वापर करशील, तुला वाटेल की बा नुसतं वाचितो आणि अभ्यास करीतो, तर मग तू जिथं आहे ना तू त्याच्यापेक्षा मागे जाणार, हां 100%. त्याच्यामुळं नुसता PDF घेऊन त्याचे झेरॉक्स मारीत बसू नको, त्याचा अभ्यास कर, जे लेक्चर आहेत त्यांचे व्हिडिओ पाय आणि बरोबर यांचा अभ्यास कर. ओके, तर भेटूया जेव्हा आपली batch चालू होईल त्या बॅचमध्ये.
नाही ना. हां, लक्षात घ्या, एक 10 तारखेला आपण ही batch चालू करू. बा 10 तारखेला पोरं आपली batch चालू होईल. अतिशय सुटसुटीत यांचा टाईम टेबल येईल, म्हणजे आमच्या विषयाचा आणि उर्वरित या विषयांचा. या टाईम टेबलनुसार आपण अंदाजे आता ही भरती होण्याची शक्यता आहे समजा या वर्षामध्ये, तर आपण एक 8 महिन्याच्या कालखंडामध्ये ही batch कव्हर करूया. ओके, 8 महिने ते 6 महिन्याच्या कालावधीमध्ये आपला परिपूर्ण सिलेबस होईल. हा सिलेबस अतिशय मोठा आहे, आमचा सिलेबस लवकर होतो, ही गोष्ट क्लिअर करा. तर या दोन्ही सिलेबसला एकत्र करून तुम्हाला टाईम टेबल कसा, त्याच्यानंतर सुटेबल वेळ कसा, काही जण कॉलेजमध्ये असतील, कॉलेजचा वेळ पाहून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही batch कशी क्रिएट करायची, त्यासाठी 10 तारीख आहे. तोपर्यंत ॲपमध्ये ही batch तयार झालेली आहे, सर्वांनी तिथं फीस भरून जॉईन व्हा. 10 तारखेपासून आपण अभ्यासक्रमाला सुरुवात करूया. ओके, अतिशय सोप्या भाषेत, समजेल अशा भाषेत. हां, कळलं का? हां, फक्त एवढंच आहे, नर्स झाल्यावर है ना, ब्रदर किंवा सिस्टर झाल्यावर पेशंटला जरासं सांभाळून घ्या, घरचा राग फक्त तिथं काढू नका, एवढी विनंती आहे. धन्यवाद.